तर हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता वाजले संध्याकाळचे 6 आणि उद्या आहे माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम. उद्या म्हणजे रविवारी. तर हा व्हिडिओ मी शनिवारी म्हणजे आज बनवते आणि हा मी उद्या म्हणजे रविवारी पोस्ट करणार आहे. तर उद्याच्या आहे ना कार्यक्रमासाठी माझं असं डोक्यात आहे की घरामध्ये थोडंसं makeover करावं, कारण की याआधी पहिले कधी म्हणजे जेव्हा केव्हा मी हळदी कुंकू करायचे, म्हणजे जसं लग्न झालं तेव्हापासूनच मी संक्रांतीचा हळदी कुंकू करते. आणि नेमकं ह्या वेळेसच असं झालं की लेट झालं, नाहीतर इतर वर्षी मी संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकूचा कार्यक्रम करत असते. तर ह्याच वर्षी लेट झालं, म्हटलं करता येईल करता येईल आणि लेट होऊन गेलं. तर फायनली ते उद्या मी करणार आहे. आणि त्यासाठी ना आमच्या पुढच्या रूमचा म्हणजेच हॉलचा आहे ना थोडासा makeover करायचा आहे. तर याआधी ना असं साधं सिम्पलच मी ना काही जास्त सजावट वगैरे करत नव्हते, फक्त बायकांना बोलवून हळदी कुंकू वाण वगैरे द्यायचे. पण ह्यावेळेस अशी आयडिया आली डोक्यात की आपण थोडंसं सजावट वगैरे करावी, थोडंसं घरामध्ये ना छानपैकी असं रांगोळी वगैरे, म्हणजे रांगोळी मी काढायची पण काहीतरी ह्यावर्षी थोडंसं वेगळं करूया. तर पाठीमागे बघताय तुम्ही तिकडं तो बेड आहे आणि भरपूर वेळेस तुम्ही व्हिडिओत पण बघितलेला असेल की बेड आणि बेडवरती अंथरुणांच्या घड्या घालून ठेवलेला असता. तर कसं वाटतं की कधी आपल्या घरात काही कार्यक्रम असला, कुणी पाहुणे वगैरे आले तर ते सर्व पुढच्याच रूममध्ये सगळं दिसतं. आणि माझ्या आहे ना घरामध्ये खूप वस्तू आहे, त्यामुळे त्या दोनच रूममध्ये मला व्यवस्थित ऑर्गनाईज करायला लागतं. आता किचनमध्ये पण भरपूर सामान आहे आणि हॉलमध्ये पण ऑलरेडी कपाट, शोकेश, बेड, सोफा वगैरे आहे. तर सर्व सुटसुटीत लावलेलं आहे, पण सगळंच एका रूममध्ये म्हटल्यानंतर पाहुणे वगैरे आलं तर असं थोडंसं वेगळंच वाटतं. आणि त्यात काही कार्यक्रम असला की सर्व एकाच रूममध्ये ॲडजस्ट करावं लागतं. म्हणजे मुलांचे बड्डे किंवा आमचे इतर कोणाचे बड्डे असले तर मी ह्याच भिंतीला आहे ना सजावट करायची, फुगे वगैरे लावून असं सजवायचे. पण आता बघा त्याचा असा कलर पण निघालेला आहे ना, आता एवढा वेळ पण नाही माझ्याकडे की मी त्याला कलर करू शकते. आज अचानक असं डोक्यात आलं की थोडंसं घरामध्ये ना makeover करूया. तर विचार केला की आपण वॉलपेपर लावूया, पण मग ते पण शक्य नसतं झालं. मग नंतर अशीच युक्ती सुचली आणि ना हे बघा, हे ना ही साडी आहे. तर ही साडी ना मला गादीचं कवर शिवण्यासाठी आलेली होती, माझ्या नणंदबाईची आहे. तर मी ती शिवलेलंच नाही, ती तशीच पडलेली होती. तर म्हटलं चला याचे दोन पडदे शिवूया. आणि बॅकग्राऊंडला बघा जो पलंग आहे ना, तर त्याला वरती मी व्हिडिओ ते का दाखवलेलं आहे की पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मी कपडे सुकवण्यासाठी तिथं 4-5 दोऱ्या बांधलेल्या आहे, त्या मी काही काढलेल्या नाही आहे. तर बरोबर त्या दोरीवरती हे पडदे असे लावले ना तर पलंगचा पूर्ण पोर्शन बेडचा कव्हर होऊन जाईल, जेणेकरून तिकडचं काही त्या अंथरुणं वगैरे दिसणार नाही. आणि राहिला ह्या भिंतीचा विषय, तर ह्या भिंतीला पण आहे ना मी ऑलरेडी दुसरे कर्टन्स काढून ठेवले, तर तात्पुरते मी ते लावून देईल. आणि थोडंसं हळदी कुंकवाचं पण मी आणलेली आहे एक वस्तू, तर ती पण लावल.
पतंगाचं वगैरे थोडंसं डेकोरेशन करेल, रांगोळी काढेल आणि छानपैकी म्हणजे प्रत्येक वर्षीपेक्षा ह्या वर्षीचा haldi kunku थोडंसं स्पेशल होईल माझं. तर करायला पाहिजे माणसाने काहीतरी नवीन नवीन ट्राय, आणि किती दिवस तसंच राहणार नाही का, म्हणजे काहीतरी चेंजेस करायला पाहिजे, इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे. आता याआधी मी पहिले कसं की फक्त बायकांना बोलवायचं, haldi kunku द्यायचं, छान साडी वगैरे नेसून रेडी व्हायचं. तर घराचा असं काही विचार नव्हते करत, मी म्हणायची की कोण बघतं एवढं काय, पण आता माझं मलाच असं वेगळं वाटतं. तर चला मी तुम्हाला दाखवते की काय करते मी. तर हे बघा, हे भिंतीचं आहे ना कलर निघालेला आहे. इथे पहिले ना मुलांचा फळा लावलेला होता, सेलोटेपने चिटकवलेला होता, तर ते जेवढा सेलोटेप लावलेलं तेवढं त्याला असं तेवढ्या जागी त्याचा कलर निघून गेला आहे. आणि इथे हा बेड, म्हणजे आता कुणाला मी बोलवलं, आता मुलं अभ्यास करता इथे, तर आता कुणी जर आलं तर इथे बसणार, haldi kunku देणार. आणि हे बघा सोफा पण कसा फाटलेला आहे, हे पाठीमागं पण कसं दिसतंय, आणि इकडे जवळच हे कपडे, तर चांगलं नाही वाटत. तर हे बघा इथे या ज्या दोऱ्या आहे ना, तर यालाच आहे ना मी तो पडदा असं लावून घेते, जेणेकरून इथपर्यंत तो कव्हर होईल, म्हणजे हा बेडचा पोर्शन आहे ना हा झाकला जाईल. आणि इकडून इकडे ह्या बाजूला ही जी भिंत आहे ना, तर याला पण आहे ना मी दोन कर्टन्स असे शेजारी शेजारी लावून घेते, जेणेकरून भिंतीचा पण तो भाग झाकला जाईल. आणि राहिला विषय हा सोफा, तर या सोफ्याला पण आहे ना आता ही चादर तर मी आजच धुतली आहे, तर या सोफ्याला पण छान बेडशीटने ना असं कव्हर करते, जेणेकरून हे फाटलेलं वगैरे काहीच दिसणार नाही. तर म्हणजे कसं थोडंफार आहे ना चांगलं वाटेल कुणी आलं तर. तर मी आता पडदे शिवायला घेते आहे, तर शिवून झाल्यानंतर मी जेव्हा लावेल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते की कसं दिसतंय कसं नाही. आणि अजून एक दोन वस्तू आणलेल्या आहे मी हळदी कुंकवासाठी, म्हणजे डेकोरेशनच्या, तर त्या पण लावून घेईल. कारण जेवढं मला उद्याचं काम कमी करता येईल तेवढं मी करणार आहे. कारण माझ्या घरात असं काही छोटा मोठा काही समारंभ किंवा काही कार्यक्रम असला ना, तर मला इतका लोड येतो ना, म्हणजे असं वाटतं की कधी ते व्यवस्थित पार पडल आणि सगळं असं एकदम परफेक्ट झालं पाहिजे असं वाटत असतं मला. म्हणजे मी रिलॅक्समध्ये पाहिजे असं वाटतं, काही दगदग वगैरे नको. किती नाही म्हटलं तरी दडपण येतंच. तर शक्यतो मी ना उद्याचा कार्यक्रम थोडंसं लवकरच उरकून टाकेल, जेणेकरून संध्याकाळी मी पण फ्री होईल स्वयंपाकासाठी वगैरे. तर मी ना पटापट आता आहे ना ते कर्टन्स शिवून ठेवते. आणि आता मला एकटीला तर लावता नाही येणार, कारण ते एकदम त्या ज्या दोऱ्या आहे ना एक तितक्या पॅक गाठ मारलेल्या आहे त्याच्या, तर मला ते लावता नाही येणार. पण मग मी तोपर्यंत शिवून ठेवते, म्हणजे मग कोणाच्या तरी मदतीने ना मी ते लावून घेते आणि मग फायनल झाल्यानंतर म्हणजे ह्या भिंतीचे पण कर्टन्स लावून घेणार आहे आजच. उद्यासाठी फक्त रांगोळी वगैरे शिल्लक ठेवते काम, कारण पुन्हा डेलीचे पण कामं असतात. उद्या एकतर 26 जानेवारी, मुलांना पण सकाळी शाळेत जावं लागेल, त्यांनाही घेऊन जावं लागेल. मग माझा पुन्हा व्हिडिओचं हे ते स्वयंपाक काहीच ॲडजस्ट होत नाही, एवढी दगदग होऊन जाते माझी. पण मग जेवढं होईल तेवढं शक्य करतच असते मी वेळच्या वेळी. तर मी आता फायनल तुम्हाला आहे ना म्हणजे पडदे शिवून झाल्यानंतर जेव्हा लावेल ना त्यावेळेसच दाखवते. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि होता होईल तेवढे शेअर करा आणि तुमचा असाच सपोर्ट मला असू द्या. आणि हो, उद्या हळदी कुंकवासाठी तुम्हाला पण म्हणजे सर्व सुवासिनींना आमंत्रण आहे, तर शक्य होईल तर नक्कीच या, मला आनंद होईल. तर चला मी आता माझ्या कामाला सुरुवात करते आणि आपला हळदी कुंकवाचा पण व्हिडिओ आहे ना आता उद्या मी काढेल म्हटल्यानंतर तो व्हिडिओ मी परवा पोस्ट करेल, तर तो पण आवर्जून नक्की बघा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, असेच हसत राहा, कायम आनंदी राहा. बाय.
तर अशा प्रकारे बघा कर्टन्स लावून घेतले एक बाजूला आणि दुसऱ्या बाजूने हे साडीचे शिवलेले पडदे आहेत, जे की मी तुम्हाला व्हिडिओत आधी बोललेच. तर व्यवस्थित ते मी शिवून घेतलं आहे आणि बरोबर ते पुरलं पण तेवढं बेडच्या मापामध्ये. आणि इकडे भिंतीकडे जे हे जांभळे कर्टन्स लावले तर हे रेडीमेड आहे, हे फक्त दोरीने ओवून वरती फक्त खेचून बांधलेले आहे, म्हणजे भिंतीचा तो भाग पण कव्हर झाला आणि बेडच्या बाजूचा पण भाग कव्हर झाला आहे. आता कलर कॉम्बिनेशन तर एवढं काही खास वाटत नाही आहे, पण मग पसारा दिसण्यापेक्षा तर बरंच आहे, त्यामुळे मग म्हटलं चला जाऊ द्या. आणि तसंही अजून सजावट करायची बाकी आहे माझी, तर डेकोरेशन मी हळदी कुंकवाच्या दिवशीच करेल. आज फक्त हे कर्टन्सच लावून घेतले, तर बाकीचं डेकोरेशन वगैरे तुम्हाला हळदी कुंकूच्या व्हिडिओमध्ये बघायला तर मिळेलच. तर आजचा makeover चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.